नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नुकताच मी तर्पण विधी माझे गुरु श्री नाटेकर सर यांनी सांगितलेला व्हिडिओ अपलोड केला आहे. तर त्याच्यावरती मला प्रश्न आलेला आहे की तर्पण हा विधी कोणी केला तर चालेल, स्त्रियांनी किंवा पुरुषांनी केला तर चालेल का, आणि तो दिवसात कधी करायचा आहे, तर असा हा प्रश्न आलेला आहे. तर ह्याच्यावर उत्तर असं आहे की स्त्री आणि पुरुष दोघांनी सुद्धा हा विधी करायचा आहे. तसंच सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कधीही तुम्ही तर्पण हा विधी करू शकता. त्यामध्ये विशेष एक आहे की तर्पणमध्ये तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे व चौथ्या वेळेला ओम श्री जगद्गुरु वासुदेवम तर्पयामी म्हणून पाणी मधल्या बोटावरून सोडायचं आहे आणि हे पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालायचं आहे. कारण मला वारंवार कॉलही आलेत, मॅडम मग तर्पण हे देवासाठी केले तर पाणी तुळशीला घालू का, म्हणून हे स्पेसिफिक पुन्हा नमूद करत आहे की हे पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालायचे आहे. तर असेच तुमचे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओद्वारे तुम्हाला त्याची उत्तरं दिली जातील. धन्यवाद.